सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या चॅनलवर अनेक आरोग्यपूर्ण व्हिडिओज आपण पाहिलेले आहेत आणि मागच्या काही व्हिडिओंमध्ये आपण असं पाहिलं की वजन कमी करण्यासाठी व्यायामाची सुरुवात ही सूर्यनमस्कारापासून करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनमस्काराबद्दल काही माहिती पाहणार आहोत आणि सूर्यनमस्कार कसे करायचे हेही टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. सूर्यनमस्कार हा एक संपूर्ण व्यायाम आहे. यामध्ये पायाच्या बोटापासून डोक्यापर्यंत प्रत्येक अवयवाला फायदा मिळतो. 12 आसनं आणि 10 अवयवांच्या मदतीने केल्या जाणाऱ्या या आसनामुळे अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. शिवाय तणाव दूर होण्यासही मदत होते. नियमितपणे केवळ 10 ते 15 मिनिटं किंवा केवळ 11 सूर्यनमस्कार योग्यरित्या केल्याने तुमच्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होऊन शरीराला अनेक फायदे मिळतील. तुम्हाला इतर व्यायाम किंवा योगा करण्याचीही आवश्यकता भासणार नाही. तेव्हा जाणून घेऊयात सूर्यनमस्काराचे फायदे. सूर्यनमस्काराचा पहिला फायदा म्हणजे पचन सुधारतं. नियमित सूर्यनमस्कार केल्याने पचन संस्थेचं कार्य सुधारण्यास मदत होते. तसेच पचन संस्थेत रक्तप्रवाह वाढण्यास मदत होते. सूर्यनमस्कारामुळे आतड्यांचं कार्य देखील सुधारतं. तसेच गॅस, बद्धकोष्ठता आणि पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी सूर्यनमस्कार फायदेशीर आहेत. शरीर डिटॉक्स करण्यास मदत करतं. सूर्यनमस्कार करताना योग्यरित्या श्वासोच्छ्वास घेणं गरजेचं आहे. यामुळे आसन करताना हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचते. परिणामी रक्तामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो आणि शरीरातील कार्बन डायऑक्साईड आणि इतर विषारी वायू बाहेर पडण्यास मदत होते. सूर्यनमस्कारामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. सूर्यनमस्कारामुळे मणका बळकट होतो. बैठ्या जीवनशैलीमुळे पाठीच्या कण्याच्या अनेक समस्या उद्भवू लागल्या आहेत. यासाठी सूर्यनमस्कार हे एक उत्तम योगासन आहे, ज्यामुळे संपूर्ण शरीरासोबत पाठीचा मणका बळकट होतो, पोट आणि वजन कमी होते. नियमित सूर्यनमस्कार केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. डायटिंगहून अधिक जलद जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सूर्यनमस्कार हा एक उत्तम मार्ग आहे. शिवाय पोटाची चरबीही कमी होण्यास मदत होते. ग्लोईंग त्वचा मिळते. दररोज सूर्यनमस्कार केल्यानं रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचेवर चमक येते. तसेच त्वचेसंबंधी असलेल्या सर्व समस्या दूर होतात. सूर्यनमस्कारामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन तुम्ही तरुण दिसू लागता. तरुण दिसण्यासाठी नियमित 12 सूर्यनमस्कार घालणं फायदेशीर ठरू शकतं.
सूर्यनमस्कारातील पायऱ्या किंवा स्टेप्स खालीलप्रमाणे. प्रथम प्रणामासन. प्रणामासन झाल्यानंतर दुसरे आसन हस्त उत्तानासन. हात मागे, शरीर मागे, मागे झुकायचंय, जेवढं शक्य होईल तेवढं मागे झुकायचंय. तिसरं आसन पादहस्तासन. दोन्ही हातांनी पायाच्या समोरच्या बोटांना स्पर्श करायचा आहे. अश्वसंचलनासन. एक पाय मागे, एक गुडघा जमिनीला टेकलेला, मान वर आकाशाकडे पाहायचंय. यानंतर पुढची पायरी पर्वतासन. दोन्ही पाय जमिनीला टेकलेले, शरीराचा पर्वत व्ही आकाराची स्थिती झाली पाहिजे. दोन्ही हात दोन्ही पाय जमिनीला टेकलेले. त्यानंतर पुढची स्थिती अष्टांग नमस्कार. संपूर्ण शरीर, हनवटी, छाती, गुडघे जमिनीला टेकलेले. त्यानंतर भुजंगासन. पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी उत्तम आसन. भुजंगाप्रमाणे, सर्पाप्रमाणे शरीर वर उचलणे भुजंगासन. नंतर पुढचे आसन म्हणजे पर्वतासन. दोन्ही हात पाय जमिनीवर सपाट टेकलेले. पुन्हा एकदा अश्वसंचलनासन. मान वर आकाशाकडे पाहायचंय, गुडघा जमिनीला टेकलेला. त्यानंतर पुढचे आसन म्हणजे पादहस्तासन. पुन्हा एकदा दोन्ही हातांनी दोन्ही पायांच्या अंगठ्यांना स्पर्श करायचा आहे, मान खाली खाली झोकायचंय. यानंतर पुन्हा एकदा हस्त उत्तानासन. हात मागे, कंबर शरीर मागे, जेवढं मागे झुकता येईल तेवढं मागे झुकायचंय. यानंतर पुन्हा प्रणामासन स्थितीत मागे यायचंय. हा आपला एक सूर्यनमस्कार पूर्ण झालाय. असे दररोजचे 12 सूर्यनमस्कार घातल्याने शरीराला खूप फायदा होणार आहे. असेच आरोग्यपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.